मागच्या भागात आपण पाहिलं की समीर कृशाला म्हणतो, मला माहिती आहे मी चुकीच्या रस्त्याने जातोय, असं म्हणत समीरने तिच्याकडे एक तीव्र कटाक्ष टाकला. त्यावर कृशा त्याच्या डोळ्यातील तीव्रता पाहून गप्प बसते आणि समोर पाहू लागते. समीर कारची स्पीड वाढवतो हे पाहून कृशा घाबरून समीरकडे पाहते, ज्याच्या चेहऱ्यावर आता स्पष्ट राग दिसू लागतो. सुमारे वीस मिनिटांनंतर समीर कार एका उंच डोंगर कड्यावर थांबवतो. मग तो आजूबाजूला नजर टाकून कृशाकडे पाहतो. कृशा बाहेरच्या एकट्या नजाऱ्याकडे बघते आणि मग घाबरलेल्या आवाजात समीरकडे बघून म्हणते, सर तुम्ही मला इथे का आणलत? तिथं सगळे तुमची वाट बघत आहेत. त्याआधीच कृशा काही बोलू शकेल समीर अचानक तिला ओढून स्वतःजवळ घेतो आणि कृशाला त्याच्या खोल श्वासांची सरसर जाणवू लागते. तेवढ्यात समीर संतापाने कृशाच्या डोळ्यांमध्ये बघत कठोर आवाजात म्हणतो, तू काय समजते स्वतःला? तू स्वतःला माझ्या नजरेत सामान्य ठेवशील आणि मला काहीच समजणार नाही असं समजतेस का? असं म्हणत समीरने दात रागाने घट्ट दाबले. तर समीरचं हे बोलणं ऐकून कृशा काही समजेनासं होऊन गोंधळलेल्या आवाजात म्हणते, तर तुम्ही का काय बो बोलता आहात? आ मला काही समजत. समीर तिची पकड घट्ट करत तिला मध्येच तोडतो. समजलं नाही का की जाणून बुजून न समजायचं नाटक करतेस? असं म्हणत समीरचा चेहरा कृशाच्या खूपच जवळ येतो. इतका जवळ की त्यांच्यातील अंतर केवळ एक इंच उरतो. समीरच्या या जवळीकीने कृशाचा श्वासोच्छ्वास जोरात होतो आणि तिचं हृदय जोरात धडकायला लागतं. काही वेळ समीर तिच्या उत्तराची वाट पाहतो, पण काही प्रतिसाद न मिळाल्याने तो कृशावरून नजर न हटवता फोन उचलतो आणि प्रथमला कॉल लावतो. दुसऱ्या बाजूने कॉल उचलताच प्रथम हसत म्हणतो, नवरदेव राजा लवकर या, सगळे तुमच्या आतुरतेने वाट बघतायत. यावर समीर तसाच शांतपणे कोणताही भाव न दाखवता कृशाकडे पाहतच शांत आवाजात म्हणतो, भाऊ तुला माहिती आहे का कृशाच्या डोळ्यांमध्ये काही प्रॉब्लेम आहे म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतं? हे ऐकून प्रथम लगेचच म्हणतो, अरे काही वेळापूर्वीच मी तुला सांगितलं ना की कृशाला असा काही त्रास नाही. जेव्हा उत्तर मिळालंय तर पुन्हा तोच प्रश्न का विचारतोयस? हे ऐकून समीर एक हलकीशी फिकी हसू देतो आणि म्हणतो, ॲक्च्युअली भाऊ मला काही लोकांचं खोटं पकडायचं होतं जे खोटं बोलण्यात फारच हुशार झालेत. पुढचा क्षण येण्याआधीच तो आपली वाक्य बदलतो आणि म्हणतो, अच्छा भाऊ मी आणि कृशा आता लगेच पोहोचणार आहोत. हे ऐकून प्रथम म्हणतो, ठीक आहे लवकर या. इतकं बोलून समीर कॉल डिस्कनेक्ट करतो आणि कृशाकडे पाहू लागतो. त्याच्या बोलण्याने अस्वस्थ झालेली कृशा नजर चुकवून इकडं तिकडं बघत म्हणते, भाऊला मी म्हणून नाही सांगितलं, कुठे ते आपल्याला घेऊन चिंतेत होऊ नयेत म्हणून, पण खूप लवकर सांगणार आहे. असं म्हणत कृशा समीरपासून थोडी दूर होते आणि कारच्या बाहेर निघून जाते. समीर देखील आपला फोन घेऊन बाहेर येतो आणि कृशासमोर उभा राहतो. कृशा एक क्षण समीरकडे पाहते आणि मग नजर खाली झुकवून उभी राहते. तेवढ्यात तिच्या कानात समीरचा आवाज घुमतो, माझी इच्छा होती तुझ्या प्रत्येक पावलाशी पाऊल मिळवून चालायची. माझी इच्छा होती तुझ्या नावाचा सिंदूर आणि गळ्यात मंगळसूत्र घालून तुझा नवरी होण्याची. तो नाव जे मी आपल्या दोघांच्या नावाने जोडून बनवला होता, तो अपूर्ण नाव पूर्ण करण्याची, जो आपल्या प्रेमाची खूण ठरेल. माझी इच्छा होती तुला इतकं प्रेम करायचं की त्याची सीमा नसेल, तुझ्याबरोबर आयुष्यभर जगण्याची. माझी इच्छा होती तुझ्या प्रत्येक वेदनेला आनंदात बदलण्याची. एकच इच्छा होती समीरची कृषा बनायची आणि तुला माझं प्रेम सांगण्याची. पण या सगळ्या इच्छा अपूर्ण राहिल्या, कारण हिंमत नव्हती तुला हे सगळं सांगण्याची. असं म्हणत समीर शांत होऊन कृषाकडे पाहतच राहतो. तर त्याचं बोलणं ऐकून कृषा नजर वर करून समीरकडे पाहते आणि त्याच्या हातात असलेला गुलाबी लिफाफा पाहून थक्कच होते. कृषा त्या लिफाफ्याकडे पाहतच राहिली आणि समीर तिच्याकडे पाहत होता. तेवढ्यात कृषा तो लेटर घेऊन एक फिकी स्मित हसत म्हणाली, हा लेटर माझा नाही सर, यामध्ये लिहिलेलं इफेक्ट माझ्या मैत्रिणीसाठी होतं. खरं तर ती कॉलेजमध्ये एक नाटक सादर करणार होती, त्यासाठीच मी हे सगळं लिहिलं होतं. बस एक चूक झाली, त्यात तुमचं नाव लिहिलं गेलं. असं सांगत कृषा समीरकडून नजर चुकवून इकडं तिकडं बघायला लागली. ते ऐकून समीर तिरकस हसत म्हणाला, तुमचं मुलींचं एक विशेष वैशिष्ट्य असतं. जेव्हा तुम्ही खोटं बोलता तेव्हा शेवटच्या क्षणी तुम्ही नजर चुकवता आणि समोरच्याला मूर्ख समजता, जणू त्याला काही समजतच नाही. असं म्हणत समीर एक क्षण शांत राहिला आणि मग विचार करत म्हणाला, ठीक आहे, मान्य करतो की हे सगळं तुझ्या मैत्रिणीसाठी लिहिलं होतं. असं म्हणत त्याने आपला फोन काढला आणि कृषाकडे पाहत परत म्हणाला, पण आता कदाचित तुला काहीतरी समजेल. असं म्हणत त्याने फोन ऑन केला आणि त्यात कृषाचाच आवाज ऐकू येऊ लागला. तेच सगळी वाक्य जी तिने समीरच्या फोटोसमोर उभं राहून आपल्या खोलीत बोलली होती. समीरने ती सगळी वक्तव्य आपल्या फोनमध्ये आधीच रेकॉर्ड करून ठेवली होती. कृषाला तेव्हा जाणवलेही होते की समीर जवळच आहे, पण तो तिला काही कळायच्या आधीच तिथून निघून गेला होता. कृषा ती सगळी वाक्य फोनमध्ये ऐकत असताना समीरकडे पाहून मनात म्हणाली, म्हणजे त्यावेळेस जेव्हा मला तुमच्या जवळ असल्याचा भास झाला होता तो चुकीचा नव्हता. त्या क्षणी तुम्ही खरोखर माझ्या मागे उभे होता. समीर तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव लक्ष देत पाहतच होता. तेवढ्यात त्याच्या ओठांवर तिरके स्मित हास्य पसरले, जणू कृषाच्या मनातले विचार त्याने ऐकलेच होते. कृषा स्वतःला सामान्य करण्याचा प्रयत्न करत होती आणि पुढे जायला निघाली, पण लगेच समीरने तिचा हात धरून स्वतःजवळ ओढलं आणि दात खात गळगळीत आवाजात म्हणाला, माझं बोलणं अजून संपलेलं नाहीये कृषा. असं म्हणत समीर तिच्याकडे रागाने बघायला लागला. कृषा त्याच्या नजरेने थरथर कापली. तेव्हा समीर पुन्हा म्हणाला, इतकं सगळं ऐकून देखील तुला वाटतं की हे सगळं तुझं नव्हतं? स्वतःला सामान्य ठेवून मला मूर्ख बनवू शकतेस, आपलं प्रेम लपवू शकतेस. जेव्हा लहानपणापासून प्रेम करतेस तर मग सांगायला का घाबरतेस? आणि जर खरंच या सगळ्या गोष्टी तुझ्या नाहीतच तर ठीक आहे. असं म्हणत समीरने तिचा हात झटकून सोडला आणि लगेच तिच्या चेहऱ्याजवळ येऊन रागाने म्हणाला, एकदा माझ्या डोळ्यांमध्ये डोळे घालून सांग की तू मला प्रेम करत नाहीस. असं म्हणत समीर तसाच तिच्या डोळ्यात रोखून पाहत राहिला. त्याच्या जवळीकीने कृशाचा श्वास अधिकच वेगाने चालू लागला. तेवढ्यात समीर पुन्हा म्हणाला, I swear Krishika Rathod, मी पुन्हा कधीही तुला हा प्रश्न विचारणार नाही. फक्त एकदा सांगून टाक की तुला माझ्यावर प्रेम नाही. तुला मी दुसऱ्याचा झालो तरी चालेल, फक्त एकदा सांग की तू मला कधीच प्रेम केलं नाहीस. हे ऐकून कृशा स्वतःला सावरत समीरपासून दूर जाऊन कोणताही भाव न ठेवता म्हणाली, आपल्याला काही गैरसमज झाला आहे सर, मी तुमच्यावर प्रेम करत नाही. तुमची पसंती माहिराजी आहे, तर तुम्ही त्यांच्यासोबत लग्न करा आणि आयुष्यात आनंदी राहा, कारण तुमची पसंती माझ्यासाठी फार महत्त्वाची आहे. हे ऐकून समीरची मूठ घट्ट झाली आणि झटक्यात उघडली. तेवढ्यात तो कृशासमोर आला आणि एक क्षण प्रथमच्या आठवणीत गेला. मग पुन्हा म्हणाला, तुम्ही दोघं भावंड एकसारखेच आहात. एक तो ज्याने आपल्या प्रेमाचं बलिदान दिलं, माझ्यासाठी आपलं प्रेम विसरून स्वतःला असं दाखवत राहिला जणू या लग्नाने त्याला काहीच फरक पडत नाही. असं म्हणत समीरच्या डोळ्यात हलकासा पाणी जमा झालं. तर त्यांचं बोलणं ऐकून कृशा आश्चर्याने समीरकडे बघू लागली. समीर दुःखाने पुढे म्हणाला, हो कृशा, मी माहिराजींना फक्त पसंत करत होतो, पण प्रथम भाऊ त्यांच्यावर प्रेम करत होता. पण हे मला तेव्हाच कळालं जेव्हा माझं माहिराजींशी लग्न ठरून गेलं होतं. जर मला हे आधी समजलं असतं तर मी कधीच त्या लग्नासाठी होकार दिला नसता. हे ऐकून कृशा अचंबित होऊन समीरकडे पाहत राहिली. तिला आता प्रथमचं दुःख समजायला लागलं की जेव्हा तिने प्रथमशी बोलली होती तेव्हा त्याच्या आवाजात का तिने दुःख ऐकलं होतं. तिच्या मनात एक विचार उमटला, तुम्ही आपल्या बहिणीला इतकं परकं केलं की तिला स्वतःच्या वेदना जाणवल्या नाहीत. का भाऊ, का केलं असं? मी यासाठी अयोग्य होते का? तेवढ्यात समीर कृशाजवळ येतो आणि तिचा चेहरा दोन्ही हातांनी अलगद पकडून प्रेमाने म्हणतो, एखाद्याला पसंत करणं आणि प्रेम करणं या दोन्ही गोष्टींमध्ये खूप फरक असतो. पण मला कधी वाटलं नव्हतं की कोणीतरी मला इतकं प्रेम करतं की ती माझ्या पसंतीला आपली पसंती मानते आणि माझ्या आनंदात स्वतःचं समाधान शोधते. माझ्यावर लहानपणापासून प्रेम करत होती, पण तरीही म्हणते की माझी गैरसमजूत आहे. समीर तिच्या चेहऱ्याकडून हात हटवून आपला कपाळ कृशाच्या सिसक्यांजवळ टेकवतो. हे पाहून कृशाच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यात समीर पुन्हा म्हणतो, खरंच सांग ना, तू कधीच माझ्यावर प्रेम केलं नाहीस का?
एकदा तरी बोल की त्या पत्रात जे लिहिलं होतं ते माझ्यासाठी नव्हतं. जेव्हा इतक्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण का नाही करत? माझी बायको होण्याची इच्छा अधुरी सोडून यातना का सहन करत आहेस कृषा? बोल ना. हे ऐकून कृषाच्या डोळ्यांतून अश्रू गालांवर ओघळतात. तिचं धैर्य तिला साथ देत नाही आणि ती भरलेल्या गळ्याने समीरकडे पाहत म्हणते, मला तुम्हाला गमवायचं नव्हतं सर, म्हणून कधी सांगितलंच नाही की मला तुमच्यावर प्रेम आहे. खूप प्रेम करते मी तुमच्यावर, तुमच्याशिवाय राहू शकत नाही आणि तुम्हाला दुसऱ्याच्या सोबत पाहणं तर अशक्य आहे. मला फक्त तुम्हीच हवे आहात सर, फक्त आणि फक्त तुम्ही. असं म्हणताच कृषाचे अश्रू वेगाने वाहू लागतात. तिचं बोलणं ऐकून समीरच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं. तो तिचा चेहरा हातात घेत हळूच म्हणतो, वेडी, एकदा तरी सांगितलं असतंस. हो किंवा नाही याचा निर्णय घेणं माझं काम होतं आणि तुझ्यासारखी गोंडस निरागस मुलगी बघितल्यावर कोण प्रेमात पडणार नाही. इतकं म्हणताच समीर कृषाला मिठीत घेतो. कृषा आपले दोन्ही हात समीरच्या पाठीवर घट्ट ठेवते. थोडा वेळ दोघं एकमेकांच्या धडधडणाऱ्या हृदयाचे ठोके ऐकत राहतात. तेवढ्यात कृषाला प्रथमची आठवण येते. ती समीरपासून वेगळं होत म्हणते, आता आपलं प्रेम मिळालं, आता भावाचं प्रेम त्याला मिळवून द्यायचं आहे. हे ऐकून समीर थोडंसं हसत म्हणतो, तू त्याची काळजी करू नकोस, ते सगळं मी आधीच केलं आहे. तुला फक्त माझी साथ द्यायची आहे. हे ऐकून कृषा त्याचा हात हातात घेत म्हणते, मी तुमच्यासोबत आहे. त्यावर समीर हसत म्हणतो, तर मग चल. असं म्हणत समीर आणि कृषा गाडीत बसून तिथून निघून जातात. इथे प्रथमच्या नजरा माहिराकडे असतात तर मन्नतच्या नजरा दरवाजाकडे. तेवढ्यात शिखाजी म्हणते, अजून बराच वेळ आहे लग्नाला, ज्यांना तयार व्हायचं राहिलंय ते लवकर करून घ्या. असं म्हणत शिखाजी तिथून निघून जातात. मात्र प्रथमला तिथे थांबणं खूप कठीण वाटतं. तो उभा राहत अविनाशला म्हणतो, अविनाशजी अजून वेळ आहे लग्नाला, तर तोपर्यंत मी माझं एक काम. अविनाश मध्येच हसत म्हणतो, मला माहीत आहे तुम्ही एक I P S officer आहात, असे बरेच काम असतात जे दुर्लक्षित करता येत नाहीत. सध्या तुम्ही जाऊ शकता, पण फार वेळ नाही. हे ऐकून प्रथम नकली हास्य करत म्हणतो, हो मी वेळेवर परत येईन. असं म्हणत प्रथम एक नजर माहिराकडे टाकतो आणि दरवाजाकडे निघून जातो. तेवढ्यात माहिरा समोर बघते आणि प्रथम जाताना पाहून मनातच हळहळते, मला चांगलंच माहीत आहे की सध्या तुम्ही कुठे जात आहात. असं म्हणत माहिरा दरवाजाकडून नजर हटवते आणि मन्नतला म्हणते, मन्नू थोडा वेळ मी माझ्या खोलीत जाऊ शकते का? तेवढ्यात मन्नत काही बोलण्याआधीच अविनाश विचारतो, काय झालं, तू ठीक आहेस का बाळा? हे ऐकून माहिरा अविनाशला म्हणते, मी ठीक आहे भाऊ, पण फक्त माझ्या खोलीत थोडा वेळ एकटं राहायचं आहे. हे ऐकून अविनाश एक नजर माहिराकडे बघतो आणि मन्नतला म्हणतो, मन्नू त्यांना थोडा वेळ त्यांच्या खोलीत घेऊन जा. हे ऐकून मन्नत मान हलवत माहिराला घेऊन जिन्याकडे निघते. माहिरा जेव्हा खोलीत येते तेव्हा मन्नत तिला म्हणते, मला माहीत आहे की तू इथे का आलीस. तुला पुन्हा प्रथमजींकडे जायचं आहे ना? तर जा, मी काही बोलणार नाही. तुझ्या सांगण्यावरूनच त्यांच्याशी शेवटची भेट घडवून दिली होती, पण आता स्वतःच्या इच्छेने जात आहेस तर जा, पण वेळेवर परत ये. हे ऐकून माहिरा मन्नतला मिठी मारते आणि भरल्या गळ्याने म्हणते, thank you Mannu, आणि हो, मी वचन देते वेळेवर परत येईल. हे ऐकून मन्नत हलकसं हसत म्हणते, मागच्या दरवाजाने जा. असं म्हणत मन्नत तिथून निघून जाते. त्यानंतर माहिरा आपला लग्नाचा जोडा बदलते आणि रूमच्या दुसऱ्या दरवाजातून घराच्या बाहेर येते. एक क्षण आजूबाजूला नजर टाकून ती पटकन गाडीत बसते आणि तिथून निघून जाते. काही वेळाने माहिरा आपली कार एका निर्मनुष्य ठिकाणी थांबवते आणि बाहेर उतरते. ती जागा खूप सुंदर असते. सगळीकडे हिरवळ, झाडं झुडपं. थोड्याच अंतरावर एक चहाची टपरी असते, जिथे काही लोक गप्पा मारत चहा पित असतात. टपरीसमोरचं क्षेत्र पूर्ण मोकळं असतं. माहिरा आजूबाजूला पाहत असते आणि काही विचार करत ती टपरीकडे जाऊ लागते. ती चहा विक्रेत्याजवळ जाऊन थांबते आणि तिथे बसलेल्या लोकांकडे पाहते, जे त्यांच्या गप्पांमध्ये मग्न असतात. मग हळूच ती विचारते, भैया ते कुठं आहेत? हे ऐकताच चहा विक्रेता वर पाहून माहिराकडे पाहतो. ओळखून आनंदाने म्हणतो, ते तिथंच आहेत बेटा, जिथे ते नेहमी असतात. हे ऐकून माहिराच्या ओठांवर हसू येतं. ती त्याला thank you म्हणते आणि दुकानाच्या मागे जाते, जिथे भरपूर घनदाट झाडं असतात. झाडांमध्ये एक जागा गोलाकारात मोकळी केलेली असते, थोडी उंचावर बांधलेली. बाजूला एक छोटीशी बाकडी असते. त्या ठिकाणी खोल दरी असल्यामुळे सुरक्षेसाठी रेलिंग लावलेली असते. प्रथम आपल्या दोन्ही हातांनी रेलिंग धरून समोरचं दृश्य पाहत असतो. डोळे थोडे ओलसर असतात. हे पाहून माहिरा हळूच त्याच्या मागे येऊन शांतपणे उभी राहते. तेवढ्यात प्रथमच्या तोंडून शब्द येतात. त्याची पाठ माहिराकडे असते. त्याला तिच्या उपस्थितीचा आधीच अंदाज आलेला असतो. तो काही क्षण शांत राहतो आणि मग तिच्याकडे न पाहताच हळूच म्हणतो, तू इथे यायला नको होतं माहिरा. मी तुला आधीच समजावलं होतं की आता तुझ्यावर कोणाचा तरी दुसऱ्याचाच हक्क आहे आणि तो माझ्या लहान भावाचा. तू समीरसोबत अधिकाधिक वेळ घालवायला हवा. तो खूप चांगला मुलगा आहे. तो तुला कायम आनंदात ठेवेल. कधीच कुठल्याही गोष्टीची कमतरता जाणवू देणार नाही. तू त्याच्याशी लग्न करून नक्की आनंदी राहशील. प्रथम एका श्वासात हे सगळं बोलून शांत होतो. त्याचे हात रेलिंगवर अधिक घट्ट पकडले जातात. जणू ही सगळी वाक्य त्याने खूप मोठ्या धैर्याने बोलली असावीत. प्रथमच्या प्रत्येक शब्दाने माहिरा आतून तळपून जाते. ती हळूच नजरेने प्रथमकडे बघते, जो अजूनही समोरच पाहत असतो, किंवा असं म्हणावं की आपल्या अश्रूंना लपवण्याचा प्रयत्न करत असतो. माहिरा एक क्षण त्याच्याकडे बघते आणि मग हळूच म्हणते, जेव्हा मनापासून प्रेम तुमच्यावर आहे तर लग्न कसं करू दुसऱ्याशी? असं म्हणत माहिरा पुन्हा दडपते. काही क्षण तिचा आवाजच बंद होतो. ते जाणवताच प्रथम घाबरतो आणि मग माहिरा आपल्या आतल्या वेदनांना दडवत पुन्हा बोलते, कधी सांगितलं नाही तुम्हाला, पण आता सहन होत नाही म्हणून आज सांगते. नाहीतर आयुष्यभर या पश्चातापात जगावं लागलं असतं की आपण आपल्या प्रेमाची कबुलीही देऊ शकले नाही. हे म्हणताना माहिराचे डोळे पाणावतात आणि ती भरलेल्या गळ्याने म्हणते, खूप प्रेम करते तुमच्यावर प्रथम. तुमच्याशिवाय जगणं अशक्य आहे माझ्यासाठी. मेले तरी चालेल, पण तुमच्याशिवाय कोणाचंच होणं मंजूर नाही. प्रेमातून निर्माण झालेल्या अंतराला सहन करू, पण दुसऱ्याची होऊन आयुष्यभर तडफडणं शक्य नाही माझ्यासाठी. असं म्हणत तिचा गळा भरून येतो आणि आवाज थरथरतो. माहिराचे हे सगळे बोललेले भावना ऐकून प्रथमचं हृदय तळपून जाते. त्याचा श्वास जड होतो आणि डोळ्यात एकदम राग उफाळून येतो. तो मागे वळून माहिराकडे बघतो. तिच्या डोळ्यात अश्रूंचा पूर असतो. हे बघून प्रथमचा राग एका क्षणात फिरून जातो. तो पुन्हा मागे फिरून उभा राहतो. काही क्षण तो तसा शांत उभा राहतो आणि मग स्वतःला सावरत माहिराकडे बघतो. माहिरा त्याच्याकडेच बघत असते. हे पाहून प्रथम नजर चुकवत दुसरीकडे बघतो आणि थोड्या कठोर आवाजात म्हणतो, सत्य कळवट असतं, पण स्वीकारावं लागतं माहिराजी. त्या दिवशीही सांगितलं होतं की आपल्या दोघांमधलं जे काही होतं ते त्या क्षणीच संपलं होतं, जेव्हा तुमचं नातं समीरसोबत ठरलं. तो माझा लहान भाऊ आहे. मी त्याच्यावर खूप प्रेम करतो. मी त्याला धोका देऊ शकत नाही. सगळं सहन करीन, पण त्याच्या आवडीला ठेच देऊन त्याच्या वेदनेचं कारण मी होऊ शकत नाही. तुम्हाला समीरशीच लग्न करावं लागेल माहिराजी. इतकं बोलून प्रथम माहिराकडे पाहतो. ती डोळ्यात अश्रू घेऊन त्याचं सगळं बोलणं शांतपणे ऐकत असते. त्याचे शब्द तिला एक एक करून बाणासारखे बोचत असतात. प्रथमसाठी माहिराचे अश्रू पाहणे खूप कठीण होतं, पण तोही काय करणार? तोही लाचार होता आणि त्याच्या हातात काही नव्हतं. त्यानंतर स्वतःला सावरत तो माहिराच्या जवळ येतो आणि तिच्या डोळ्यात पाहत हळूच म्हणतो, मला विसरून जा माहिरा. कदाचित ह्या जन्मात आपलं नातं इतकंच होतं. प्रयत्न कर माझ्या भावासोबत तुझं आयुष्य आनंदात घालवण्याचा. कधीही त्याला हे जाणवू देऊ नकोस की तू त्याच्यासोबत खुश नाहीस. हीच माझी शेवटची इच्छा आहे आणि जर कधी चुकून मी तुझं मन दुखावलं असेल तर मला माफ कर. इतकं बोलून प्रथम माहिराकडे शेवटचं बघतो आणि निघून जायला लागतो. हे पाहून माहिरा आपले अश्रू पुसते आणि पटकन धावत जाऊन प्रथमच्या समोर उभी राहते. आपला एक हात पुढे करत म्हणते, तुमच्या या इच्छा नक्की पूर्ण करेल, पण त्याआधी माझा हात धरून मला हिंमत तरी द्या. हे बोलताच माहिराचा श्वास वाढतो. ती धाप घेत असते. माहिराला अशा अवस्थेत पाहून प्रथम घाबरतो. त्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागतात. माहिराच्या वेदना पाहून त्याला किती यातना होत होत्या हे तोच जाणत होता, पण तरीही तो स्वतःला तिच्यासमोर मजबूत दाखवत तिच्याकडे पाहत असतो. माहिराचं रडणं आता सिसक्यांमध्ये बदलतं आणि ती आपला चेहरा दोन्ही हातांनी झाकून निशब्द रडायला लागते. हे पाहून प्रथमला सहन होत नाही आणि तो एक झटक्याने माहिराला आपल्या छातीला लावून आपल्या दोन्ही हातांनी तिच्या पाठीवर घट्ट पकड घेतो.
डोळ्यांतील अश्रू बाहेर पडतात, श्वास जोरात होतात. त्यावर माहिरा त्याच्या छातीला लागल्यावर तिचं रडणं जोरात होऊ लागते आणि ती आपल्या दोन्ही हातांनी प्रथमच्या पाठीवर घट्ट पकडते. दहा मिनिटांनंतर प्रथमला जाणवतं की माहिरा आता शांत झाली आहे. त्यावर तो माहिराला हळूच आपल्यापासून वेगळं करतो आणि प्रेमाने तिच्या कपाळावर किस करतो. त्यावर माहिराच्या डोळ्यातून अश्रू कोपऱ्यातून गळून पडतात. हे पाहून प्रथम माहिराच्या चेहऱ्याला आपल्या हातांनी धरून प्रेमाने म्हणतो, तू समजून का घेत नाही की या नात्यात खूप लोक खुश आहेत? त्यांचा आनंद त्यांच्याकडून चोरू नको माहिरा. माझं प्रेम आयुष्यभर तुझ्यासाठीच राहील. तू कमजोर होऊन नाही तर स्वतःला मजबूत करून तुझं कुटुंब आणि त्याच्या आनंदावर लक्ष ठेवावं. त्यांच्या आनंदातच तुझा आनंद शोधा. लहानपणापासून आजपर्यंत माझ्या कुटुंबाने मला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही, तर आता मला त्यांच्या खुशीत कमी काही होऊ द्यायचं नाही. आज तुला एक मुलगी होण्याचं कर्तव्य निभवावं लागेल. मी पाहिलं आहे की आई आणि अविभाऊ या नात्यामुळे किती खुश आहेत. कृपया समजून घे माहिरा आणि मला विसरून आपलं आयुष्य पुढे ने, कारण मला खूप कठीण होतं या वेदनेला सहन करणं. जर यापेक्षा अधिक केलं तर माझा श्वास थांबेल. प्रथम अजून काही बोलू शकत होता तोच माहिरा पटकन त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि नकारार्थी शरीराची हालचाल करून नकार करते. त्यावर प्रथम पुन्हा माहिराला घट्ट गळ्यात घेतो. दरम्यान समीर आणि कृषा घरात येतात आणि समीर अविनाश आणि मन्नतच्या बाबतीत विचारतो. त्यावर अविनाश त्याला माहिराच्या खोलीत जाण्याचं सांगतो. समीर कृषाचा हात पकडून तिला त्याच्याशी घेऊन जातो. तिथे मन्नत आपल्याला अविनाशचा फोटो पाहत बसलेली असते. समीर आणि कृषा येतात आणि मन्नत अविनाशच्या फोटोकडे बघत असल्याचे पाहून हसते. समीर मन्नतला म्हणतो, मन्नतजी, मला तुमच्याशी काही महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. हे ऐकून मन्नत शुद्धीत येते आणि समोर बघते. समीर आणि कृषाला पाहून हसते आणि मग त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊन म्हणते, हो सांगा, आपल्याला काय बोलायचं आहे? समीर तिरकी हसत कृषाला एक नजर बघून मन्नतला म्हणतो, आमच्या प्लॅनमध्ये आता कृषाही सामील आहे. समीरचे हसू अजून गडद होईल. मन्नत एक क्षण त्यांना गंभीरपणे पाहते आणि पुढे हसत म्हणते, मला असं वाटतं की तुम्हाला प्रेम करणारे मिळाली आहे. हे ऐकून समीरच्या ओठांवर शरारती हसू येते आणि कृषा लाजत तिचा चेहरा खाली करते. त्यानंतर समीर मन्नतला म्हणतो, जो प्लॅन मी तुम्हाला सांगितला त्यात काही बदल केले आहेत, ज्यामुळे माहिराजी प्रथम भाऊला आपलं प्रेम कबूल करतील. समीर तिरकी हसून हसत राहतो. त्यावर मन्नत विचारते, अशा काय गोष्टी करणार आहात ज्यामुळे माहिरा सर्वांसमोर आपलं प्रेम कबूल करेल? समीर त्याच तिरक्या हसण्यात म्हणतो, तुम्ही त्याचा अनुभव त्याच वेळेला घेऊ शकाल जेव्हा माहिराजी सर्वांसमोर आपलं प्रेम कबूल करतील, पण तुम्हाला माझ्या थोड्या मदतीची आवश्यकता आहे. मन्नत हलके हसून म्हणते, त्यांना एकत्र आणण्यासाठी मी काहीही करू शकते, फक्त माहिराला तिचं प्रेम मिळालं पाहिजे. समीर विश्वासाने म्हणतो, नक्कीच मिळेल, तुम्ही फक्त पाहत राहा.
आणि त्या वेळेसाठी तयार राहा जेव्हा माहिराजी नववधू बनून प्रथम भाऊच्या पत्नी होतील. समीर मन्नतला बघत राहतो. त्याचवेळी त्याची नजर कृशावर जाते, जी दोघांना गोंधळलेल्या नजरेने पाहत होती. हे पाहून समीर कृशाच्या डोळ्यांमध्ये प्रेमाने आणि शरारती आवाजात म्हणतो, मला माहिती आहे तुझ्या डोळ्यातला गोंधळ, पण वेळ नाही आहे यावर चर्चा करण्यासाठी. सध्याच्या कमी वेळेत मला त्यांना एकत्र आणायचं आहे. माफ कर, पण या गोंधळाचा मी सध्या काही निराकरण करू शकत नाही. पण लवकरच तुझा गोंधळ आपोआप मिटेल. सध्या तरी मला सांग, तू आमच्यासोबत लग्न करण्यास तयार आहेस का? मी तुला आपली पत्नी बनवायला स्वीकार करेल आणि तुझी खूप काळजी करेल. समीर शरारती असून कृशाला एकटक पाहत राहतो. कृशा हलक्या हसत मान हाकते आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात. हे पाहून मन्नत आधी हसते आणि साध्या लहेजात म्हणते, जर आपल्याला एकमेकांना बघायचंच असेल तर कृपया तुमच्या गोष्टी करा, बाकीचा रोमांस तुम्हाला नंतर करायला मिळेल. इतकं म्हणत ती पटकन गप्प होते. पण कृशा आणि समीर एकमेकात इतके गडले होते की मन्नतचा आवाज त्यांना ऐकूच येत नव्हता. ते फक्त एकमेकांना बघण्यात व्यस्त होते. त्यावर मन्नत थोड्या जास्त आवाजात म्हणते, आता पुरे झालं, एकमेकांना पाहणं थांबवा, जरा शांतपणे बघा. हे ऐकून दोघेही घाबरतात आणि डोळे चोरत इतरत्र बघायला लागतात. त्यानंतर मन्नत समीरला विचारते, समीरजी, आपल्याला काय करायचं आहे ते सांगा. समीर स्वतःला सावरत मन्नतला सांगतो, माझ्याकडे एक प्लॅन आहे ज्याचे यश मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर सगळं व्यवस्थित होईल. आता आपण खाली चलूया, बाकीच्या गोष्टी नंतर बोलू. समीर असं म्हणत पुढे जातो. तर मन्नत त्याला थांबवते आणि विचारते, आपला प्लॅन काय आहे समीरजी, ते सांगा, त्याच आधारावर मी तुमची मदत करू शकेल. समीर थोडा थांबतो आणि एक नजर फेट्याकडे बघत मन्नतला सांगतो, ते मी तुम्हाला खाली सांगेन, पण सध्या एवढं लक्षात ठेवा की आज एक नाही तर तीन लग्नांची महफिल सजणार आहे, म्हणून वेळ जाऊ देऊ नका आणि खाली चला. समीर असं म्हणत पुढे जातो आणि मन्नत समीर एकमेकांना बघतात, समजून घेतात की समीरच्या मनात काय चाललं आहे. त्याचवेळी समीरचा आवाज एका वेगळ्या अंदाजात त्यांच्या कानात घुमते, खूप सुंदर सुंदर मुलींनो, आपल्या नाजूक हृदयाला दुखवू देऊ नका आणि मला समजून घेण्यासाठी स्वतःला त्रास देऊ नका, कारण मला समजून घेणं थोडं कठीण आहे. त्यामुळे हे करण्याचा प्रयत्न करू नका आणि खाली चला. समीर हे म्हणत असताना टेरेसवरून खाली उतरतो. त्याचे विचित्र शब्द ऐकून मन्नत आणि कृशा हसत हसत खाली जातात. इथे सरिताजी आणि राधाजी हॉलमध्ये बसून गप्पा मारत होत्या की अचानक शिखाजी सरिताजीकडे वळून म्हणाल्या, नशीबवान आहे माझ्या दोन्ही मुली, ज्यांना सासरच्या रूपात एक मान मिळत आहे. त्या दोन्ही नेहमी आनंदी राहोत. यापेक्षा अजून काय हवं असू शकतं एका आईला? हे ऐकून सरिताजी हसत म्हणाल्या, तर आता चिंता सोडा, आजपासून तुमच्या दोन्ही मुलींची जबाबदारी आमची झाली. शिखाजी हसत मान हलवून म्हणाल्या, हो हो, तुम्ही बसा, मी आता वर पाहून येते, म्हणत शिखाजी पायरीकडे जातात. त्याचवेळी माहिरा लपून मागील दरवाजातून आत येते आणि तिच्या लग्नाचा पोशाख घालून तयार होते. नंतर फोन उचलून मन्नतला मेसेज करते आणि मिररसमोर बसते. समीर आणि कृशा हॉलमध्ये येतात. समीर थेट स्टेजकडे जातो.
तर कृषा बाजूला उभी राहून समीरला पाहत राहते. समीर स्टेजवर येऊन माईक हातात घेतो आणि त्याच्या नजरा हॉलमध्ये फिरवतो, पण तिथे त्याला प्रथम दिसत नाही. हे पाहून समीर हसतो आणि गळा साफ करून सर्वांना सांगतो, Now have attention please. समीरचं announcement ऐकून सगळ्यांचे लक्ष त्याच्याकडे जाते. समीर माईक हातात धरून म्हणतो, आपण सर्वांना माहीतच आहे की इथे एक नव्हे तर दोन लग्न होणार आहेत. त्यामुळे आनंदही दुप्पट होणार आहे आणि मजाही दुप्पट होणार आहे. आणि याशिवाय इथे अजून काही होणार आहे जे आपल्याला अजून माहिती नाही. पण जर आपल्याला हे जाणून घ्यायचं असेल तर थोडी वाट पाहावी लागेल. समीर असं सांगून पुढे जातो, पण त्याचवेळी तो माहिराबद्दल विचार करत थांबतो. माईक पुन्हा उचलून म्हणतो, सॉरी, एक गोष्ट मी आपल्याला सांगायला विसरलो. तुम्हाला सांगतो, आपल्याला कसं समजेल की खरं प्रेम काय आहे? समीर हसत सर्वांना पाहत असतो, जे त्याच्या शब्दांनी थोडे गोंधळले होते. त्यानंतर समीरच्या ऑफिसमधली एक मुलगी पुढे येऊन म्हणते, समीर सर, मी रिया, आपल्या ऑफिसमध्ये काम करते. माझ्या दृष्टिकोनात खरं प्रेम ते आहे जे निस्वार्थ भावाने केले जाते. एकमेकांवर विश्वास असावा लागतो आणि प्रेम असावे लागते. रिया थोडं थांबते आणि मग विचारते, अजून एक गोष्ट सर, आपल्याला केवळ आपल्याचबद्दलच विचार करू नये. आपल्यापेक्षा वेगळ्या असलेल्या लोकांच्या आनंदाबद्दल देखील विचार करावा लागतो. आपल्या आनंदापेक्षा आपल्या कुटुंबाचा आनंद जास्त महत्त्वाचा असतो. हे ऐकून समीरच्या डोळ्यांमध्ये माहिराचा चेहरा चमकतो. तो हसून रियाकडे बघून म्हणतो, मिस रिया, तुमचं काय सांगणं ते खरं आहे, पण कधीकधी स्वतःच्या आनंदाबद्दल देखील विचार करणं आवश्यक असतं. आणि कृषाकडे बघून म्हणतो, पण काही लोक अशी असतात की ज्यांना त्यांच्या प्रेमाचा इजहार न करता त्या व्यक्तीला फक्त पाहूनच आयुष्यभर आनंदी राहायचं असतं. समीर थोडं थांबतो आणि कृषाकडे बघत म्हणतो, माझं प्रेम देखील असंच काही. समीरचे शब्द अधुरेच राहतात. तो जे बोलणार होता ते त्याला समजतं की तो अद्याप कृषा आणि स्वतःबद्दल कुणालाही काही सांगू इच्छित नाही. समीर काही काळ गप्प राहतो आणि मग आपली गोष्ट बदलून म्हणतो, प्रेम असंच असतं. Thank you very much everyone. ज्यांनी माझं ऐकलं आणि ज्यांना अजून खरं प्रेम काय आहे हे माहीत नाही ते थोड्या वेळात समजून घेतील. सध्या एवढंच सांगणार आहे. समीर असं सांगून स्टेजवरून खाली येतो आणि समोर उभ्या असलेल्या मन्नत आणि कृषाला पाहून हसतो आणि राघवकडे जातो. यानंतर या तिघांच्या आयुष्यात काय वळण येणार आहे हे तुम्हाला आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये पाहायला मिळेल. तोपर्यंत तुम्ही ह्या दोन भागांना खूप प्रेम द्या. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. धन्यवाद.